हॅलो, नमस्कार. हॅलो, हाय, नमस्कार. क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सोनल जोशी, हाय ताई, नमस्कार. ईश्वर लोखंडे, हाय ताई, नमस्कार. सगळ्यांचं क्लासमध्ये स्वागत आहे. हॅलो, आवाज येतोय का? व्हिडिओ क्लिअर दिसतोय का एकदा सांगा. हॅलो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आवाज येतोय का एकदा सांगा, म्हणजे पुढे व्हिडिओला सुरुवात करायला. हॅलो, हॅलो, लाईव्ह क्लासमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आवाज येतोय का एकदा सांगा.
आवाज पण क्लिअर येतोय, व्हिडिओ पण क्लिअर दिसतोय. ओके, thank you. हो, दिसत आहे, thank you. तर सगळ्यांचं मनापासून परत एकदा क्लासमध्ये स्वागत आहे. आजच्या क्लासमध्ये आपण 38 size 3 piece princess cut ब्लाऊजची कटिंग बघतोय. कालचा जो ब्लाऊज आपण कट केला होता त्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तो मी लाईव्हमध्ये घेतलेला नाही. काल आपला थोडासा लाईव्ह बाकी होता, मध्येच बंद करावा लागला. तर त्याचा राहिलेला जो व्हिडिओ आहे तो मी व्हिडिओमार्फत तुम्हाला शेअर करेल, तो व्हिडिओ नक्की बघा. तर आज मी इथे बघा तुम्हाला 3 पीस 38 साईज 3 पीस प्रिन्सेस कटची कटिंग दाखवणार आहे. या अगोदर पण खूप साऱ्या कमेंट होत्या या ब्लाऊजसाठी आणि आपल्या क्लासमध्ये पण मी फर्स्ट टाईम ब्लाऊज घेते आहे. तर सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या आणि ज्या मी टिप्स वगैरे सांगते त्या नोट करून घ्या. खूप सिंपल पद्धत आहे या प्रिन्सेस कटची, पण एकदम सोपं आहे. अगोदर मी पेपरवर शिकवणार आणि मग ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आणि याचा जो स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो पण मी लाईव्ह दाखवणार आहे, कारण आपण हे क्लासमध्ये फर्स्ट टाईम ब्लाऊज शिकवते, तर मग मी हे स्टिचिंग आणि कटिंग दोन्हीही लाईव्ह दाखवणार आहे. शर्मिला लाड, हाय, नमस्कार ताई. सारिका ताई नमस्कार. हो, आवाज येतोय, ओके. आरती ताई हाय. बलमा हाय, नमस्कार. सगळ्यांचं क्लासमध्ये स्वागत आहे आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक शेअर नक्की करायचं आहे. 2 मेंबरनी लाईक केलं आहे, धन्यवाद, thank you ताई. तर इथे बघा आता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर 38 साईजचं ब्लाऊज आहे. मी इथे पेपर घेतला आहे. अगोदर व्यवस्थित पेपरवर कटिंग तुम्हाला समजावून सांगते, त्यानंतर आपण अस्तरवर डायरेक्ट पेपर ठेवून बघूया. तर इथे बघा आता ब्लाऊजची पूर्ण जी उंची आहे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन वाढवणार आहे, म्हणजे इथे टोटल मी 15 इंच हाईट घेणार आहे. आणि हा जो बंद बाजू आहे, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जे बिगिनर्स आहे त्यांच्यासाठी सांगते, ही ओपन बाजू आहे ती माझ्यासमोर आहे आणि ही जी बंद बाजू आहे त्या बाजूने मी मापं टाकते आणि नेहमी गळा त्याच बाजूने टाकायचा, ओपन बाजूने टाकायचा नाही. जर तुम्ही मागचा आणि समोरचा भाग कट करत असाल सोबत तर टाकू शकता.
आरतीताई कसली कटिंग? आपण 38 साईज थ्री पीस प्रिन्स कटची कटिंग बघतोय इथे आज, कारण हा आपल्या क्लासमध्ये फर्स्ट टाइम व्हिडिओ घेते मी थ्री पीस प्रिन्सेस कटचा. या अगोदर आपण 38 साईजचे प्रिन्सेस कट, कटोरी, फोरटक सगळे बघितले. आता आपण थ्री पीस जो पॅटर्न होता तो आपला राहिलेला होता क्लासमध्ये आणि त्याच्या कमेंटही खूप साऱ्या होत्या, तर मग मी आज तो तुम्हाला पॅटर्न शिकवणार आहे. अगोदर पेपरवर व्यवस्थित कटिंग शिकवते, त्यानंतर आपण ब्लाऊज पीसवर पण बघणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर पूर्ण उंची टाकून घ्यायची. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 प्लस त्यामध्ये 1 इंच. नेहमी आपण उंचीमध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ही वाढवत असतो. तर जे नवीन मेंबर आहे, जर लक्षात आलं नाही तर त्यांनी मला डबल विचारू शकता. तर इथे बघा, आता 14 उंची आपल्याला शिवून पाहिजे, 1 इंच मी वाढवून घेतलं. ठीक आहे, त्यानंतर थोडंसं पुढं आणखी 15वर एक खूण करून घेते. हे बघा, पूर्ण उंचीमध्ये 1 इंच वाढवलं. आता आपण शोल्डर टाकून घेणार. तर मी 38 साईजसाठी 5.5 इंच शोल्डर घेते. तुम्ही 34 32चं जर ब्लाऊज कट करत असाल तर 5 इंच शोल्डर घेतलं तरी चालेल. हे बघा, मी 5.5 इंच इथे शोल्डर घेतलंय. ठीक आहे, त्यानंतर मधोमध थोडंसं 5.5 इंचावर आणखी एक खूण करून घ्यायची, म्हणजे आपल्याला मोंढ्याचा आकार व्यवस्थित देता येतो. तर 5.5वर मी शोल्डर घेतलं. मोंढा मी इथे घेणार आहे 6 इंच, 6.25 6.5 पर्यंत घेऊ शकता जर दंडघेर जास्त असेल तर. तर मी इथे मोंढा टाकते 6 इंच. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, दंडघेर जर जास्त असेल तर तिथे तुम्हाला मोंढ्याचं माप अर्धा इंचाने वाढवावं लागतं. काय म्हणताय प्रियंकाताई? हाय, नमस्कार. मंगल मिसाळ, कटोरी ब्लाऊज शिवताय ताई? नाही, कटोरी ब्लाऊज आपण काल बघितलं. 40 साईज कटोरी ब्लाऊजची काल कटिंग दाखवली मी, आणि या अगोदर पण भरपूर साईज कटोरी ब्लाऊजमध्ये बघितलेले आहे. आज आपण फर्स्ट टाइम क्लासमध्ये थ्री पीस प्रिन्सेस कट बघत आहोत आणि 38 साईज मी इथे घेतलेली आहे. तर यामध्ये काय चेंज आहे सगळ्यांनी व्यवस्थित बघायचं, ज्या टिप्स सांगितलेल्या असतात त्या नोट करायच्या आणि जिथे तुम्हाला समजलं नाही तिथे तुम्ही मला डबल विचारू शकता. ठीक आहे, तर इथे बघा 5.5चं मी शोल्डर टाकले, मोंढा मी इथे 6 इंच टाकले. आता छातीचा चौथा भाग, तर 38चा चौथा भाग किती येतो? 9.5 इंच. आणि चौथा भाग कसा काढायचा हे पण मी अगोदर सांगितलेलं आहे. तर <clears throat> इथे मी 9.5 वर खूण करते.
हे बघा, 9.5वर खूण केली. त्यानंतर 2 इंच हे शिलाई मार्जिन आपण घेत असतो. इथे मी 1.5 इंच घेणार, कारण माझ्याकडे अस्तर जे दिल आहे ते कमी आहे, तर मग मी फिटिंगमध्ये जास्त कपडा इथे ठेवणार नाही. मी फक्त 1.5 इंच घेतलं, तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. आता हे झालं आपलं छातीचं माप. इथे टाकलं मी 9.5 इंच छातीचा चौथा भाग. ठीक आहे. त्यानंतर आता कंबर फिटिंग टाकायची. तर कंबर फिटिंग जी आहे ती आहे 8 इंच प्लस पाठीमागचा जो टक्स असतो त्यासाठी 1 इंच, आणि आपण वरती जेवढी शिलाई मार्जिन घेतली तेवढीच खालच्या बाजूने पण घ्यायची. तर इथे घ्यायचं आहे तुम्हाला 1.5 इंच. ठीक आहे. तर खालच्या बाजूने टोटल आपण माप किती वाढवलंय, 2.5 इंच. 2 इंच जर घेतलं तर 3 इंच वाढतं. या फिटिंगच्या लाईन ज्या आहेत त्या आखून घ्यायच्या. उज्ज्वलाताई हाय, नमस्कार. क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथपर्यंत सगळ्यांच्या व्यवस्थित आलं, लक्षात आलं. ही आपण जी कंबर फिटिंग जी घेतली ती 8 इंच घेतलेली आहे, प्लस पाठीमागच्या टक्ससाठी आपण 1 इंच वाढवलं, प्लस आपण पुढे 1.5 इंच वाढवलेलं आहे. तर टोटल आपण यामध्ये 2.5 इंच माप वाढवलेलं आहे. ठीक आहे. वंदनाताई नमस्कार, क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हॅलो. तर इथं बघा, आता मी शोल्डर घेतलं 5.5 इंच, मोंढा घेतला 6 इंच, छातीचा चौथा भाग टाकला 9.5 इंच, प्लस त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं. त्यानंतर कंबरचं माप टाकलं 8 इंच, प्लस पाठीमागच्या टकसाठी 1 इंच आणि 1.5 इंच हे आपलं शिलाई मार्जिन. इथपर्यंत सगळ्यांच्या व्यवस्थित लक्षात आलं. आता मोंढ्याचं माप मी टाकते. आता इथे मी <coughs> सुनीताताई हाय, नमस्कार. मंगलताई, ताई मला 40 साईज कटोरी ब्लाऊज शिकायचं आहे. तर ताई आपण कालच्या व्हिडिओमध्ये 40 साईज कटोरी ब्लाऊज मी शिकवलेला आहे, तुम्ही कालचा लाईव्ह बघू शकता. पूर्ण डिटेल माहिती मी त्यामध्ये दिलेली आहे आणि त्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ आज उद्या मी अपलोड करेल, तो पण बघून घ्या. आणि कटिंगचं तर आपलं कालच झालेलं आहे, तुम्ही कालचा व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, सगळ्यांच्या व्यवस्थित लक्षात आलं. आता इथून जो पाठीमागचा हा भाग आपण सुरुवातीला कट करतोय, तर इथून जो तिरका भाग असतो मोंड्यामध्ये, इथे घ्यायचंय तुम्हाला 1.5 इंच.
ठीक आहे, आता मी मागचा आणि पुढचा दोन्ही भाग सोबतच काढते की सेपरेट काढायचे मला सांगा. म्हणजे जर तुम्हाला असं लक्षात नाही आलं तर मी नेहमी सेपरेटच काढून दाखवते आणि एकाच वेळेस काढून दाखवले तरी पण चालतं, कारण मी पेपर कटिंग करते आणि समोरचं जे माप वाढवायचं आहे ते मी नंतर पण वाढवू शकते. तर तुम्ही सांगा की दोन्ही भाग एकाच वेळेस कट करायचे की सेपरेट दाखवायचं, मी त्या हिशोबाने तुम्हाला कटिंग सांगते. तर इथे बघा मी आता 1.5 इंच तिरकं घेतलेलं आहे मुंड्यामध्ये. तर कटिंग तुम्हाला दोन्ही सोबत बघायची की सेपरेट बघायची मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्यानंतर मोंड्यामध्ये हाफ करायचं आणि मोंड्याला जो आहे आकार द्यायचा. सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला दोन्ही कटिंग सेपरेट बघायच्या की एकत्र बघायच्या, मागचा आणि पुढचा भाग सेपरेट कटिंग करून दाखवू की असा जो कट करते मी सोबत तसा बघायचा आहे, तसं सांगितल्याने लक्षात येईल का? तुमच्या कमेंटवर सेपरेट, आरतीताई म्हणताय सेपरेट, सारिकाताई म्हणते सेपरेट दाखवा. ओके, बाकीच्या मेंबरनी पण बोलायचं आहे. जर तुम्हाला असा कटिंग केलेला लक्षात येत असेल तर मी असा कटिंग करते, आपला वेळ असतो, आणि सेपरेट दाखवायचं असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. दोन ताईंच्या कमेंट आहे की सेपरेट, बाकीच्या मेंबरनी पण बोलायचं आहे सेपरेट. ओके, आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक पण करायचं आहे, लाईक पूर्णपणे फ्री आहे. सोनाली जोशी दोन्ही सेपरेट दाखवा. ओके, बाकीच्या मेंबरचं पण लक्षात आलं पाहिजे, त्यांना कसं लक्षात येतंय ते पण समजेल, कारण आपल्याला क्लासमध्ये भरपूर लोकं असतात, 100-150च्या कंटिन्यू कमी जास्त लोकं असतात, पण बोलतात काही जण. ठीक आहे, नाही बोलले तरी चालेल, फक्त व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण लाईक करणं पूर्णपणे फ्री आहे. एक साथ चाहिए सुनीता शर्मा. ओके, तर ठीक आहे, एकत्र पण तुम्ही कट करू शकता, ते पण मी तुम्हाला माहिती देते आणि सेपरेट पण करून दाखवते, म्हणजे दोघांचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि दुसरं म्हणजे सेपरेट जर फर्स्ट टाईम आपण हा व्हिडिओ दाखवतोय तर सेपरेट केलं तर व्यवस्थित लक्षात बसेल, नाहीतर तुम्ही पेपरवर वेळ वाचवण्यासाठी दोन्ही मागची आणि पुढची बाजू दोन्ही आपण एकत्र कट करू शकतो. ईश्वर लोखंडे सेपरेट दाखवा ताई. ओके, तर बऱ्याच जणांच्या कमेंट आहे सेपरेट दाखवा, तर मग मी दोन्ही भाग वेगवेगळे दाखवते, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत होते. फक्त ह्या व्हिडिओमध्ये थोडंसं चेंज करायचा विचार होता, पण ठीक आहे, आपण सेपरेट भाग दाखवूया.
आता बघा इथं मोंड्याला मी तिरकं 1.5 इंच घेतलंय, आपण फक्त पाठीमागचा भाग बघतोय. त्यानंतर इथून जो मोंडा आहे त्याचा हाफ केला, त्यानंतर इथून मोंड्याला आकार देऊन घ्यायचं. आकार कुठपर्यंत द्यायचा आहे तुम्हाला, तिथपर्यंत तुम्ही फिटिंगचे पॉईंट काढलेले आहे. हे बघा फिटिंगचा पॉईंट जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्हाला मोंड्याला आकार द्यायचा आहे. फर्स्ट टाइम आहे म्हणून सेपरेट, नाही तर चाललं असतं. हो बरोबर आहे, मी पण सेपरेटच घेणार होते, पण म्हटलं आता भरपूर दिवसापासून आपला क्लास चालू आहे, भरपूर मेंबरच्या लक्षात आलं असेल म्हणून मी म्हटलं दोन्ही सोबत कट केले तरी चालतं. हाय ताई नमस्कार, सुवर्णा कुलकर्णी हाय ताई नमस्कार, क्लासमध्ये स्वागत आहे. तर इथे बघा आता गळा रुंदी मी घेते 2.25 इंच, 2.5 इंचापर्यंत उंची रुंदी तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर पाठीमागचा जो गळा आहे तो आहे 10 इंच. याच्या खालची बाजू जी आहे त्याची रुंदी मी इथे वाढवून घेणार, तर इथे घेणार आहे मी 3 इंच. ठीक आहे, ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहेत जे रेग्युलर मेंबर आहेत त्यांच्यासाठी, आणि जे नवीन मेंबर आहेत त्यांना सांगते की वरती गळा रुंदी जी आहे ती कमी ठेवायची, खाली तुम्ही 3 पर्यंत वाढवू शकता. आणि खूप जास्त वाढवायची असेल तर तुम्हाला तिथे दोरी लटकन लावावं लागतं आणि जास्त मोठी पण घेऊ नका, नाही तर गळा जास्त फैलल्यासारखा होतो. त्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे, पानाकार चौकोनी कुठलाही आकार देऊ शकता. मी इथे गोला गळ्याला आकार दिलाय. इथे आपण जे नवीन मेंबर ॲड झाले त्यांच्या माहितीसाठी सांगते, इथे आपण 38 size 3 piece princess cut blouse बघतोय. आता हे पॅटर्न मी कट करून घेते. आता आपण मागचा आणि पुढचा भाग सेपरेट बघतोय आणि तुम्हाला दोन्ही एकत्र बघायचं असेल तर फक्त तुम्हाला इथे मोंडा अर्धा इंचाने खोलून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा. मग बाकी जे माप आहे हुक बटन पट्टीचे ते ब्लाऊज पीसवर वाढवायचे असतात, पण इथे मी सेपरेट दाखवते तर व्यवस्थित समजून घ्या, जिथे समजलं नाही तिथे विचारा. सुवर्णाताई हॅलो.
हे बघा, पाठीमागचा जो भाग आहे तो पूर्ण कंप्लीट आपला मार्किंग करून कटिंग करून घेतलेली आहे. आता समोरचा पार्ट बघूया. तर बघा, हाच भाग आपण याच्यावर ठेवायचा, डबल डबल टेप लावायची गरज नाही. आता इथे बघा, समोरच्या हुकचं ब्लाऊज आहे, तर इथे जे ठेवणार मी अर्धा इंच एक्स्ट्रा हुक बटन पट्टीसाठी आणि खाली ठेवणार मी इथे 1.5 इंच एक्स्ट्रा. तर तुम्ही म्हणाल इथे 1.5 इंच एक्स्ट्रा का बरं ठेवलेलं आहे, तर इथे मला क्रॉसपट्टी यामध्येच कट करायची आहे, प्लस अर्धा इंच मी थोडंसं एक्स्ट्रा घेणार आहे. शक्यतो या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, ही जी क्रॉसपट्टी आहे ते अर्धी छातीवर येते आणि जो थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचा शक्यतो जास्तीत जास्त प्रॉब्लेम तोच आहे. माझ्याकडे कमेंट्स पण असतात आणि मी ज्या मुलींना शिकवते त्यांच्याकडून पण हे प्रॉब्लेम नेहमी होत असतात. त्यासाठी घेताना इथे 1.5 इंच एक्स्ट्रा घ्या अगोदरच, ठीक आहे. नंतर शिवल्यानंतर एकदम परफेक्ट बसतो. तर इथे बघा आता, आणि दुसरी एक गोष्ट, 1.5 इंच घेण्याचं कारण इथं असं असतं की आपण इथे जेव्हा हा टक्स टाकतो तर इथे आपण कधी कधी एक अर्धा इंचाचा इथे टक्स पण टाकतो, ज्याने कटोरीला सॉरी प्रिन्सेस कटला शेप छान येण्यासाठी इथे मी थोडासा अर्धा इंचाचा टक्स टाकत असते. तो पाहिजे तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकू शकत, हे तुमच्या ब्लाऊजवर डिपेंड आहे, पण मी टाकते कारण त्यांनी छान ब्लाऊज बसतं. तर इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे. तर आपण मोजून बघूया. हे बघा, इथे 1.5 इंच घेतलंय आणि समोरून जे आहे ते अर्धा इंच घेतलंय एक्स्ट्रा. तर अगोदर हे मार्किंग करून घ्यायचं. आता जेवढेही मेंबर अगोदरपासून क्लासला जॉईंट आहे त्यांना सगळ्यांना हे माप जवळपास पाठ झालेलं असणार आहे, कारण समोरून अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि खाली 1 इंच घ्यायचं. इथे मी 1.5 इंच घेतलंय. हे बघा, आता एक्स्ट्रा जे मापं वाढवले त्याच्या लाईन मी व्यवस्थित ड्रॉ करून घेतल्या. आता जसा पॅटर्न आहे तसा आखून घ्यायचा. त्यानंतर आपण बाकीचे जे माप आहे ते व्यवस्थित टाकून घेऊया. आणि या कटिंगमध्ये जिथं तुम्हाला समजलं नाही तिथे तुम्ही विचारायचं आहे.
हे बघा, आता जसा पेपर आहे आपला, जसं माप होतं तसं साईडने मी आखून घेतलं. हे परत एकदा सांगते, हुक बटन पट्टीसाठी अर्धा इंच तुम्हाला कंपल्सरी वाढवायचं आहे. त्यानंतर इथे मी 1.5 इंच घेतलेलं आहे. आता हे जे पॅटर्न आहे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर आता समोरच्या पार्टचे व्यवस्थित मापं लक्षात घ्या आणि जिथं जिथं सांगितलंय मी टिप्स सांगितलं आहे त्या तुम्ही नोट करून घ्या किंवा याचे जे पॉईंट काढलेले आहे ते पण नोट करून घ्या. थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये क्रॉसपट्टी, तुम्ही योगपट्टी म्हणत असाल, क्रॉसपट्टी म्हणत असाल, ती किती घ्यायची आणि त्यामध्ये किती मापं वाढवायची ते सुद्धा थोडंसं डार्क करते, व्यवस्थित लक्षात येईल. हे पूर्ण मार्किंग झालेलं आहे. जागृती काय म्हणताय, प्रत्येक साईजसाठी यासाठी याचं माप घ्यावं लागतं का? हो, प्रत्येक म्हणजे नेमकं काय म्हणताय तुम्ही, कशाचं माप घ्यायचंय? प्रत्येक साईजसाठी मेथड तुम्हाला, पद्धत तुम्हाला हीच यूज करायची, फक्त साईजनुसार मापही कमी जास्त होत असतात, त्या पद्धतीने तुम्हाला मापं टाकायची आहे. तर इथे बघा आता समोरचा भाग हा आता हे जर म्हणत असाल तुम्ही प्रत्येक साईजसाठी हे अर्धा इंच आणि हे 1.5 इंच थ्री पीस प्रिन्सेस कटसाठी, तर तुम्हाला प्रत्येक साईजसाठी हेच माप टाकायचं. आणि अजून एक गोष्ट, जर मागच्या हुकचा गळा असेल तुमचा तर मग हे अर्धा इंच तुम्हाला वाढवायची गरज नाही, ठीक आहे. हे तुम्ही स्किप करू शकता. आणि मग मागच्या हुकचा जर गळा असेल तर तुम्ही इथे जो हा योगपट्टीचा भाग आहे तो पण अखंड कट करावा लागतो, तर ते पॅटर्न पूर्णपणे वेगळं आहे आणि त्याला एक्स्ट्रा वाढवायची गरज नसते, ठीक आहे. तर आता इथे समोरचा जो गळा आहे तो आहे 6.5 इंच. तर आधी गळ्याची मार्किंग करून घेते. उंची जी आहे समोरच्या गळ्याची ती 6.5 इंच आहे. त्यानंतर रुंदी मी इथे घेणार आहे 2.75 इंच, 2.5 2.75 इंच घेऊ शकता. इथे जास्त रुंद गळा करायचा नाही आणि पाठीमागे जेवढी तुम्ही गळा रुंदी ठेवली या बाजूला तेवढीच घ्यायची, कमी जास्त करायची नाही. मागची आणि समोरची एकसारखी पाहिजे. हे बघ, इथं मी 2.25 घेतली, इथे 2.75 घेतली, ठीक आहे. यापेक्षा जास्त माप इथे वाढवायचं नाही. त्यानंतर गळ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. गळ्याला आकार दिला, त्यानंतर आता मोंढा आपल्याला व्यवस्थित खोलून घ्यायचा आहे. तर मोंढ्याचं माप टाकताना बघा आपण 6 इंचाचा मोंढा घेतलाय पाठीमागच्या बाजूला. तर परत एकदा तसाच बॉक्स बनवायचा.
बॉक्स बनवला की मोंड्याला आकार छान येतो. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, अंदाजे आकार देऊन बघा आणि असा बॉक्स बनवून बघा. बॉक्स दिला केला की मोंड्याला आकार जो आहे तो छान बसतो. त्यासाठी नेहमी बॉक्स बनवूनच समोरचा मोंडा कमी करायचा. तर इथे बघा 1 इंचावर खूण करायची. ठीक आहे, समोरचा मुंडा अर्धा. आवाज येतोय का?